नमस्कार, मी आज संजय वाघमोडे, संस्थापक यशवंत क्रांती संघटना, आज वही वाटप करण्यासाठी भुदरगड तालुक्यात जात आहे. हे आपण चित्रकलेच्या वह्या घेतलेत. हे चित्रकलेचं ड्रॉइंगचं आणि दुरेघी वह्या आहेत. या चार रेघी आहेत. या कलरच्या आहेत कोऱ्या. ह्या मोठ्या विद्यार्थ्यांचं मोठ्या, ह्या 200 पेजेस वह्या आहेत विद्यार्थ्यांना. ह्या 100 पेजेस वह्या आहेत. अशा वह्या घेऊन आपण तसेच अशा वह्या घेऊन या मोठ्या विद्यार्थ्यांसाठी आत्ता 10वी ते 7वी 8वी ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या विद्यार्थ्यांना ह्या वह्या देत आहे. मी आता भुदरगड तालुक्यात वह्या वाटप करण्यासाठी जात आहे. हे आपण वह्या घेतलेल्या आहेत. आता सकाळचे 8:30 वाजले आहेत. आता सकाळी लवकर जाऊन सर्वसाधारण 10 वाजता एका शाळेवरती आपल्याला पोहोचायचं आहे आणि 5 वाजेपर्यंत शाळा उघड आहे. तिथंच दुर्गम भागातले विद्यार्थी एकत्र गावतात, तरी आपण लवकर चाललो आहे. आता जे जे दिवसभरात काय होईल ते ते मी तुम्हाला संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून सांगेन किंवा व्हिडिओ करून सांगेन. तसेच आमचे जीवाभावाचे पत्रकार पत्रकार म्हणजे मी पत्रकार त्यांना काय म्हणणार नाही, आमचे जीवाभावाचे मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते सुहास पाटील गेले अनेक दिवसापासून भुदरगड तालुक्यात पहिलं धनगर समाजाचा माझ्या ओळखीचा कोण नव्हता, परंतु पाटील साहेब होते आणि पाटील साहेबांच्या माध्यमातून आपण या भुदरगड तालुक्यात कामाला सुरुवात केली. तर ते कामाला सुरुवात करताना पण तर आम्ही
विद्यामंदिर तांबाळे आणि तांबळेश्वर हायस्कूल तांबाळे या ग्रामीण भागातील शाळांमधील विद्यार्थ्यांच्यासाठी शैक्षणिक वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर तळागाळातील मुलं शिकली पाहिजेत या उद्देशानं गेल्या अनेक वर्षी ही संघटना हा उपक्रम राबवते. आपल्या समाजासाठी आपण जे देणं लागतो त्या पद्धतीनं या संघटनेकडून काम होतं आहे. खरं तर या उपक्रमाला अगदी मनापासून शुभेच्छा. हा उपक्रम अखंडितपणे चालू राहावा आणि या विद्यार्थ्यांनीसुद्धा प्रेरणा घेऊन भविष्यात असे शेकडो विद्यार्थी तयार व्हावेत, समाजासाठी देणारे, समाजासाठी करणारे. आज या कार्यक्रमाबद्दल यशवंत क्रांती संघटनेचे आमच्या शाळेच्या वतीनं मनापासून धन्यवाद. Thank you.
हां, बघ.
घटना यांच्या वतीने एक वही समाजकार्यासाठी या उपलब्ध आमच्या तांबळेश्वर हायस्कूल शाळेत वह्या वाटप केल्याबद्दल याचा उपयोग पुढील शिक्षणासाठी केला जाईल. धन्यवाद.
हो, घ्या. गेलं?
पाटील साहेब.
झालं? घ्या, घ्या.
तसंच पुढे घेत घेत या.
झालं? हां, बोलू दे, बस. हां, बोल.
ये, ये, पुढे.
बोला. बोल बाळा, बोल, बोल.
यशवंत क्रांती फाउंडेशन संचलित यशवंत क्रांती संघटना एक वही समाज बांधवांसाठी दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत शैक्षणिक साहित्य वाटप संस्थापक अध्यक्ष श्री संजय वाघमोडे साहेब यांच्या हस्ते आज वासनूर येथे संपन्न झाले. त्यांच्या ह्या कार्याने आम्ही भारावून गेलो.
ओके.
एवढं कॅप्चर करतोय. यशवंत क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष श्री संजय वाघमोडे साहेब यांच्या प्रेरणेने दऱ्याखोऱ्यातील मुलांसाठी एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलासाठी या उपक्रमाअंतर्गत त्यांनी प्रत्येक शाळेत येऊन दऱ्याखोऱ्यातील या दुर्बल घटकांच्या मुलासाठी वही व शैक्षणिक साहित्य वाटप केलं. त्यांचं हे कार्य खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांचं कार्य आमच्या शाळेत विद्यामंदिर वासनूर या शाळेत त्याचं वाटप केलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. त्यांचं कार्य उत्तरोत्तर वाढत जावं आणि समाजासाठी त्यांचं ऋण नेहमी समाज त्यांच्या ऋणात राहो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझी दोन शब्द संपवतो.
नमस्कार. यशवंत फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष माननीय वाघमोडे साहेब यांनी विद्यामंदिर फये या शाळेतील वाड्या वस्त्यावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 9 विद्यार्थी होते, त्यांच्यासाठी वही आणि पेन वाटप केले, त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन दिले. याबद्दल सर्वांच्या वतीनं साहेबांचं मनपूर्वक असं मी आभार मानतो. धन्यवाद.
यशवंत क्रांती फाउंडेशन संघटनेमार्फत वाघमोडे साहेब इथं मुलांना वह्या पुस्तकं देण्यासाठी आले. आमच्या शाळेत विद्यामंदिर फळे धनगरवाडा या शाळेतील एकूण 16 विद्यार्थ्यांसाठी साहेबांनी फाउंडेशनमार्फत साहित्य वाटप केलं. मी आमच्या शाळेमार्फत संघटनेचे आणि साहेबांचे मी मनपूर्वक आभार.
यशवंत क्रांती संघटनाचे अध्यक्ष वाघमोडे साहेब यांनी आमच्या गिरगाव धनगरवाडा शाळेस वही आणि पेन 9 विद्यार्थ्यांना दिल्याबद्दल मी त्यांच्या शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
आज विद्यामंदिर फई या शाळेमध्ये यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वाघमोडे साहेब यांनी विद्यामंदिर गावठाण या शाळेतील 2 विद्यार्थ्यांना वह्यांचा लाभ दिला. याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं, फये ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व शिक्षक स्टाफ वतीनं त्यांचं हार्दिक असं धन्यवाद मानतो. नमस्कार.
तुझं नाव ते सांग.
आधी नाव सांग, शाळा सांग. माझे नाव.
माझे नाव अर्चना. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर फये. विद्यामंदिर फये. मी आता 6वी या वर्गात शिकत आहे. श्री वाघमोडे साहेब यांनी या तीन शाळांना विद्यामंदिर गावठाण, विद्यामंदिर फये व विद्यामंदिर धनगरवाडा यांना वह्या वाटप केल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार मानतो.
साक्षी संजय बर्गे. माझ्या शाळेचे नाव विद्यामंदिर फये धनगरवाडा आहे. श्री वाघमोडे साहेब यांनी फये धनगरवाडा या शाळेला फये गावठाण विद्यामंदिर फये या शाळेना वह्या वाटप केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
मी संजय वाघमोडे. एक वही समाज बांधवासाठी दऱ्याखोऱ्यातराहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत आज दिवसभर भुदरगड तालुक्यातील वासनोली, धनगरवाडा, तांबाळे शाळा तसेच फये शाळा, फये ग्रामपंचायत हद्दीतील एक 3 शाळा अशा दिवसभर अनेक शाळांना भेटी दिल्या. अनेक शाळांना गरजेनुसार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, मग त्यात दुहेरंगी वह्या, चौकडी वह्या, चौरंगी वह्या, 100 pages, 200 pages, long book, pen किंवा आणि कंपासमधील साहित्य असं वेगवेगळे साहित्य आज विद्यार्थ्यांना आज दिवसभर दिले. आणि आता ही माझी शेवटची शाळा आहे. या शाळेतील सर्व शिक्षक यांनी मोलाचे सहकार्य केलं आणि माझ्याबरोबर आज दिवसभर पांडुरंग मलगोंडा तसेच बी न्यूजचे पत्रकार तसेच BRCचे काय नाव सुरेश पाटील सर तसंच सगळ्या शिक्षक आणि विद्यार्थी त्यांचं
सहकार्य लाभलं. खरं तर या वह्या देण्यापाठीमागचा एकमेव उद्देश की विद्यार्थ्यांनी शिक्षण किंवा परिस्थिती नाही म्हणून त्यांचे शिक्षण अर्धवट राहू नये, एवढाच हा उद्देश आहे. तरी आज 5 वाजलेत, आता मी घरी जाणार आहे, त्यामुळे सर इथं माझा आता दौरा संपलेला आहे. जय हिंद, जय भारत, जय अहिल्या.